गहू आता थोड्या दिवसामध्ये काढाय आलेला आहे.
अशाच प्रकारच्या बागायती जमिनी पाहण्यासाठी आणि तुम्हाला स्वतःला बागायतदार होण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा विसरू नका.
गहू खूप सुंदर आहे आणि गव्हाची शेती आणि दहा एकर शेतीमध्ये स्किलने तुमच्या माध्यमातून तुम्ही काही करू शकता. तुमच्या मनात येईल त्या प्रकारे तुम्ही शेती करू शकता. हा आहे जिल्हा परिषदचा रोड आणि हा डांबरी मंजूर आहे आणि ह्याच डांबरी टच इन भिगवण पासून अगदी एक वीस मिनिटाच्या अंतरावरती मध्ये दहा एकराचा प्लॉट आहे. ही दहा एकर जमीन आहे. तो हिरवा जो गहू आहे तो आपला आहे का? बरं, हिरवा गहू आपला. हिरवा गहू जर सोडला आणि त्याच्या अलीकडे आपण असा येल जर मारला तर येल मारल्यानंतर जो वाळलेला गहू आहे तो आहे आपला गहू. वाळलेल्या गव्हापासून ते आपण हितपर्यंत म्हणजे ह्या डांबरीपर्यंत आपण आहोत आणि ह्या डांबरीपासून आपण खाली गेलो असंच तर तुम्हाला ऊस वगैरे जे काही दिसतोय त्या ऊस पण स्व आपला स्वतःच्या मालकीचा आहे, आपल्या मालकांचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही दहा एकराची जमीन तुम्हाला टेबल प्लॉट प्लेन अगदी सुंदर आणि हिरवीगार, भीमा नदीपासून चार इंचीचं पाणी कनेक्शन आणलेलं आणि स्वतःची डीपी आणि महत्वाचं म्हणजे आपल्या क्षेत्रातून गेलेला पाण्याचा वडा, छोटा म्हणता येईल, वडा म्हणता येत नाही त्याला, पण जे पाण्याचं पर्क्युलेशन पाझर होतं त्या शेतीतून झालेलं पाझर, त्याचं पाणी हे वर्षभर असतं, ते पण पाणी आपण वापरू शकता. आणि आसपासची शेती पण खूप सुंदर आहे, लोकवस्ती आहे, आउटसाईडला कुठलाच भाग नाहीये. आणि असा जो आपण जर फ्रंट पाहिला ह्या डांबरीला, म्हणजे आता स- रस्ता सध्या कच्चा आहे पण डांबरी मंजूर आहे आणि ह्या रस्त्याला आपण टच आहोत. महत्वाचं कोणाचं एक नाही दोन नाही, आपला एक पाय गाडीमध्ये एक पाय रानामध्ये. आणि हे तुम्ही समोर जो बघता हे लिंबाचं झाड छोटस, इथपर्यंत आपल्या शेतीचा फ्रंट आहे, इथपर्यंत आपली शेती आहे. शेती काळी भोर आहे. तुम्हाला बघायची असेल तर दोन मिनिटात दाखवतो शेती काळी आहे का तांबडी आहे. ही समोरची माती, ही समोरची माती बघताय मित्रांनो, काळी भोर माती आहे. हा समोरचा जिल्हा परिषदचा रस्ता आहे. क्षेत्रातून पाणी पाझरतं आणि जे काही पाणी बाहेर येतं ती अशा पद्धतीने पाणी मित्रांनो या ठिकाणी येतं आणि हे आपल्या क्षेत्रातून गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे पाणी तुम्हाला बारा महिने पण कमी दिसणार नाहीये. शेतकरी एकदम कर्तबगार आहेत आणि स्वतःची त्यांनी डीपी स्वतःच्या शेतीसाठी त्यांनी स्पेशली डीपी त्यांनी आणलेली आहे, मंजूर केलेली आहे. हा हा पाण्याचा फुगवटा आणि ही शेतकऱ्यांचा आपला स्वतःचा गहू, आपल्या हक्काचा गहू, आता पार गहू आपला काढायला आलेला आहे. थोड्याशा काही दिवसामध्ये आपण ही गहू काढणार आहे. समोर शेतकरी राबतायत, शेती करतायत आणि लवकरात लवकर तुम्ही या क्षेत्राची व्हिजिट मारावी. क्षेत्र दहा एकर आहे आणि लवकरात लवकर तुम्ही मालक व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
पुणे सोलापूर मार्गे अ, एक भिगवण गाव आहे आणि भिगवण गा- गाव अतिशय फेमस आहे. आणि तुम्हाला नदीपासून चार इंची पाईपलाईन या ठिकाणी आणलेली आहे आणि भरपूर पाणी आहे. भरपूर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला नदीच्या पाण्याचं लिफ्ट आहे. आपलं स्वतःच स्पेशली चार इंची पाईपलाईन आहे. यातून आपण क्षेत्र भिजवतो. हेच पाणी आपल्याला भरपूर होतं. लाईटचा विषय यांनी स्वतःचा डीपी यांनी तयार केलेला आहे आणि कोणाला लाईट मागायची गरज नाही आणि लिगली पद्धतीने त्यांनी स्वतःसाठी डीपी एक मंजूर करून त्यांनी आपला बसवलेला आहे.